साठी मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, अकाउंट चेक करा, खटाखट पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला आलेत का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की करून सांगा. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणाला पैसे आले, कोणाला आले नाहीत. तर संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा विरोधकांकडून दावा केला जात आहे. विरोधकांच्या दाव्यांमुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र त्यांच्या विरोधकांचे दावे फेटाळून लावत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. ते साताऱ्यात बोलत होते. बघा, लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहेत. तसेच लाडकी बहीण योजना बंद होणार का, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाक्यात विषय दिलेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत, परंतु ही योजना बंद होणार का असल्याचा विरोधकांकडून दावा केला जात आहे. विरोधकांच्या दाव्यांमुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे आणि मात्र विरोधकांचे दावे फेटाळून लावत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पुढे बघा, राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला जमा केलेला आहे आणि या योजनेच्या हप्त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. राज्यातील काही महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यात येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होईल अशी माहिती मिळालेली आहे. आणि पुढे बघा की लाडक्या बहिणींना मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींची जी पैसे येण्याची सुरुवात आहे ती झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. तर ज्या लाडक्या बहिणींना PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे एकूण 12,000 रुपये मिळतात, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून दर महिन्याला 500 रुपये दिले जाणार आहेत. बघा, ज्यांना दुसऱ्या योजनेचा पण लाभ मिळतो तर त्यांना फक्त लाडक्या बहिणींच्या योजनेमधून फक्त 500 रुपये त्यांना मिळणार आहेत. लक्षात ठेवा, जे PM किसान वगैरे जे योजनेचा लाभ घेत आहे, ठीक आहे, नमो किसान शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, तर अशा व्यक्तींसाठी महिलांसाठी फक्त 500 रुपये त्यांना महिन्याला दिले जाणार आहेत. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर आदिती तटकरे मॅडम काय म्हणालेले आहेत बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. आणि सर्व पात्र ज्या महिला आहेत तर सर्व पात्र महिला ज्या आहेत त्यांना साधारणपणे संबंधित महिलांच्या शेवटच्या आठवड्यात पैसे त्यांच्या बँक खात्यात पाठवले जातात.
मात्र यावेळी एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा करण्यास उशीर झालेला आहे. आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळेल असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि मार्च महिन्यानंतर नवीन आर्थिक वर्ष सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि पुढे बघा, एप्रिल महिन्याच्या येत्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला मिळेल. यापूर्वी लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकाच वेळी देण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्तेसुद्धा जमा करण्यात आले होते 1500-1500. अद्याप बघा, लाडक्या बहिणींना आता जे जे हप्ते आहेत ते मिळालेले आहेत आणि एकाच वेळी तुम्हाला हे हप्ते देण्यात आलेले आहेत. तसेच आता आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्त तुम्हाला 1500 आणि 1500 मार्च महिन्यामध्ये देण्यात आलेले होते, परंतु आता एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता तुम्हाला एकत्रित मिळणार आहे. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. किंवा तुम्हाला पुढच्या महिन्यातसुद्धा आता 1500 मिळाले तर लगेच अजून 1500 मिळू शकतात एखाद्या हप्त्याने किंवा 4-5 दिवसांनंतर. तर ही आताची मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व जे आहेत बहिणी आनंदी झालेल्या आहेत. सर्वकडे आनंदाचे वातावरण पसरले, कारण भरपूर दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की महिलांचे पैसे कधी येणार आहेत, काय येणार आहेत. परंतु ही जी प्रक्रिया आहे ही थोडी लेट झाली, कारण भरपूर जे आहेत कोणी अपात्र झालेले होते, कोणी भरपूर काही प्रॉब्लेम आलेले होते, त्यामुळे ही प्रक्रिया थोडी लेट झालेली आहे आणि सर्वांना पैसे टप्प्याटप्प्यानुसार हे जमा झालेले आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचे 1500-1500 रुपये खटाखट त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, कारण सर्वांना समजलं पाहिजे की खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. डायरेक्ट तुम्हाला मेसेज नाही तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि बहुतेक महिलांना पैसे अजून आले नाहीत, परंतु त्यांना सुद्धा येणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला मेसेजसुद्धा येणार आहेत, मेसेजद्वारे सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये हे मोठे आता नवनवीन जे पैसे जमा करण्याचे जे बदल आहेत ते सुरू झालेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त महिलांना पैसे मिळावे त्यासाठी मोठं युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत. लवकरच लाडक्या बहिणींना अजून नवीन गिफ्ट जे आहे ते नवीन गिफ्ट म्हणजे तुम्हाला अजून 2100 रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा प्रकारे DBTद्वारे तुम्हाला हे पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की DBTद्वारे तुम्हाला हे पैसे ट्रान्सफर होतील आणि लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे, मोठी गुड न्यूज असणार आहे. सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत आणि DBTद्वारे तुम्हाला पैसे ट्रान्सफर करण्याला सुरुवात झालेली आहे. ही मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व महिला, सर्व माता बहिणी, सर्व ताई खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झाली. फायनली थोडे लेट झाले, परंतु त्यांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत किंवा ज्यांना आलेले नाहीत तर त्यांनी हो म्हणून पाठवा, ज्यांना आलेले आहेत त्यांनी नाही म्हणून पाठवा, ज्यांना ज्यांना आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणून पाठवा आणि ज्यांना ज्यांना आलेले आहेत त्यांनी हो म्हणून पाठवा की आम्हाला आलेले आहेत. तर अशा प्रकारे लाडके बहिणींसंदर्भात मोठी गुड न्यूज आणि मोठी अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज नवनवीन अपडेट आणि काही ना काही मी माहिती देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी होती, आनंदाची बातमी होती, मोठी गुड न्यूज होती, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. Good news आहे, आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज आणि मोठी आनंदाची बातमी. त्यामुळे सर्व महिला, सर्व माता बहिणी, सर्व ताई खुश झालेले आहेत. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण लाडकी बहीण योजनेच्या चॅनलच्या माध्यमातूनच आपण नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चाला. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे बघू शकता लाडक्या बहिणींना मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.